अहो, आपलं वॉटर प्युरिफायर बिघडलंय. कशावरून? काल तो ॲक्वा वॉटरवाला येऊन गेला. त्यानं सांगितलं की सध्याचं आपण पित असलेलं पाणी अशुद्ध आहे. हे सेल्समनना त्यांचा माल खपवण्यासाठी असं सांगत असतात, लक्ष देऊ नकोस तू. मी काय म्हणते, अहो एरवी या मशीनला पाच वर्ष होऊन गेली आहेत. शिवाय सध्या कोरोनाची भीती आहेच. कशाला उगीच विषाची परीक्षा पाहायची, बदलून टाकूया ना. तेही खरंच. त्यानं काही कार्ड वगैरे दिलं आहे का? हे काय दिलंय ना. हॅलो, ॲक्वागार्ड? हां, मी पत्ता देतो, आम्हाला मशीन बसवायची आहे. काय लगेच येता? बरं, या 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 या. साधारण दहा मिनिटात एक वेल ड्रेस्ड स्मार्ट तरुण हजर झाला. अत्यंत अदबीनं त्यानं माहितीपत्रक हातात ठेवलं. त्यात पाच सहा प्रकारच्या मशीनची माहिती होती. साहेब, माझा सल्ला आहे की तुम्ही हे घ्यावं, यात तांबं आहे. प्राईस फक्त एकवीस हजार. मी आवंडा गिळला. आमच्या जुन्या पाच हजारी मशीनकडे एकदा पाहून घेतलं. साहेब, ती टेक्नॉलॉजी आता जुनी झाली आहे. माझी नजर ओळखून त्यानं खुलासा केला. यापेक्षा कमी किंमत असलेली. साहेब, पिण्याच्या पाण्यात तडजोड करू नका प्लीज. एकदाच पैसे जातील, पण आपल्या निरोगी जीवनासाठी. त्यानं लंबचौडं भाषण इतक्या प्रभावीपणाने ठोकलं की मी पाणी न पिताच गार होऊन गेलो. एव्हाना ही सुद्धा भाऊक डोळ्याने त्याच्याकडे पाहू लागली होती. हां, याच्यापेक्षाही कमी प्राईसची मशीन आम्ही देऊ शकतो, पण सर ते तुमच्या स्टँडर्डला जरा. आम्हाला हीच मशीन हवी आहे, हिनं माझ्याकडं न पाहता निक्षून सांगितलं. मी अजून गार होऊन गेलो. सध्या आपण अमाऊंट पे करा, उद्या आमचा माणूस मशीन फिट करून जाईल. आमच्या या जुन्या मशीनचे काही येतील का आम्हाला पैसे? किती येतील? मी त्यातल्या त्यात पदरात काही पडतंय का या आशेनं विचारणा केली. सॉरी सर, या मशीनचा आता काहीच उपयोग नाही. हे आम्हीच काय, कुणीच घेणार नाही. सॉरी.
सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून पैसे घेऊन तो निघून गेला. दुस दुसऱ्या दिवशी नवीन मशीनचं धूळ घेऊन एक माणूस घरी आला आणि त्यानं काम सुरू केलं. बऱ्याच खटपटी लटपटी करून त्यानं जुनं मशीन काढलं आणि नव्याच्या प्रतिष्ठापनेची तयारी सुरू केली. तोपर्यंत मी आपला टी व्ही बघत बसलो. साधारण तासाभरानं त्याचं काम संपलं. या साहेब, बघा एकदा. भिंतीवर ते चकचकीत मशीन छान दिसत होतं. बायकोही खुश झाली. बसा, चहा करते. मेकॅनिक बुवा माझ्यासमोर बसले. दमलेले दिसत होते. कुठले राहणारे? मी मानवतचा. अहो जवळची निघालात, आम्ही परभणीचे. तुम्ही या कंपनीत असता का? नाही, आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर. तेवढ्यात चहा आला. चहा झाल्यावर त्यांनी विचारलं, साहेब हे जुनं मशीन काय करणार? तुमचे ते साहेब म्हणाले हे कामातून गेले, देव कोणाला तरी. मग मला दे की. पाचशे रुपये देतो. अहो तुम्हाला तरी काय उपयोग याचा? तुम्ही आता नवीन मशीन बसवलंय, आता तुम्हालाही अडगळच आहे, म्हणून तरी तुम्ही पाचशे मोजताय. तुम्ही गावाकडचे म्हणून सांगतो, या मशीनला काहीही झालेलं नाही. याचे वरचे दोन सिलेंडर बदलून थोडी डागडुजी केली की हे कामाला येत आहे. आ मोकळं बोलतो साहेब, कुठल्याही कंपनीचं मशीन घ्या, त्याचा बेस हाच असतो. आपली ओळख उशिरा झाली. अगोदर भेटले असते तर याच मशीनला मी दोन तीन हजारात या नव्याच्या तोंडात मारेल असं बनवून दिलं असतं साहेब. मी सुन्न होऊन ऐकत होतो. साहेब मग पाचशे पक्के? तुम्ही ते तसंच घेऊन जा. मी चमकून पाहिलं, ही बोलत होती. तसंही याचे काही येतील ही आशा नव्हतीच. तुम्ही प्रामाणिकपणे बोललात, आम्हाला शहाणं केलं. पाचशे रुपयांना आम्ही श्रीमंत थोडेच होणार आहोत. नंतर मी विचार करत बसलो की शहाणे होण्यासाठीची किंमत एकवीस हजार हे थोडे जास्तच झाल्यासारखे वाटतात नाही? लेखक मंगेश उदगीरकर, वाचन दत्ता सरदेशमुख.